नमस्कार बंधू भगिनींनो, आज मी बेसिक टू ॲडव्हान्स अशी सुरुवात करणार आहे. जे जाणकार आहेत त्यांना कदाचित कंटाळा येईल, पण जे बिगनर आहेत त्यांना ॲडव्हान्सच्या अगोदर बेसिक समजले पाहिजे. हा व्हिडिओ गुंतवणूकदार, स्विंग ट्रेडिंग करणारे ट्रेडर, इंट्राडे ट्रेडर आणि ऑप्शन ट्रेडर या सर्वांसाठी आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, विनंती आहे माझी. स्टॉक कुठे बाय करायचा आणि कुठे सेल करायचं हे मी आज सांगणार आहे. मला सांगा, एखादा स्टॉक वरती जातो, खाली येतो, कशामुळे? त्या स्टॉकमध्ये व्हॉल्यूम असतो त्यामुळे ना. मग स्टॉक वर जाणे, खाली येणे हा खेळ कशामुळे होतो? व्हॉल्यूममुळे. म्हणून व्हॉल्यूम एकमेव सर्व करता करविता आहे. व्हॉल्यूममुळे स्टॉक वरती जातो, व्हॉल्यूममुळे स्टॉक खाली येतो. व्हॉल्यूम नसेल तर सपोर्ट, रेजिस्टन्स आणि कोणते इंडिकेटर काम करणार नाही किंवा वर्क करणार नाही. या सर्वांचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून स्टॉकमध्ये व्हॉल्यूम महत्त्वाचा आहे. व्हॉल्यूम नसेल तर कोणतेच टार्गेट मिळणार नाही. म्हणून आपण व्हॉल्यूमचाच विचार आज करणार आहोत. तर आज आपण व्हॉल्यूम बेस इंडिकेटर, व्हीवॅप इंडिकेटरचे बेसिक ते ॲडव्हान्स वापर पाहणार आहोत. व्हीवॅप म्हणजे काय मग? Volume weighted average price. V WAP हे इंडिकेटर टेक्निकल ॲनालिसिससाठी वापरतात. व्हीवॅप हा मुव्हिंग ॲव्हरेजपेक्षा वेगळा आहे. मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये प्राईसची ॲव्हरेज काढली जाते, पण व्हीवॅपमध्ये प्राईसबरोबर व्हॉल्यूमही असतो. व्हीवॅप हा इंडिकेटर जो आहे तो इंट्राडे इंडिकेटर आहे. पाच, पंधरा, तीस मिनिट किंवा एक मिनिट चार्टवर त्याचा वापर करतात. प्रत्येक नवीन ट्रेडिंग सत्राच्या सुरुवातीला व्हीवॅप रिसेट होतो. म्हणजे रोज सव्वा नऊ वाजता मार्केट ओपन होते त्यावेळेस हा इंडिकेटर रिसेट होतो. म्हणजे काल तो ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी न राहता आज मार्केट ज्या ठिकाणी ओपन होईल त्या ठिकाणी तो व्हीवॅप इंडिकेटर रिसेट होतो. म्हणजे मार्केट गॅप डाऊन असेल तर गॅप डाऊनच्या ठिकाणी, गॅ गॅप अप ओपन झालं तर गॅप अपच्या ओपनच्या ठिकाणी हा इंडिकेटर रिसेट होत असतो. शेअरच्या किमतीची व्हीवॅपशी तुलना करून आता बघा, तुमच्यासमोर ट्रेडिंग व्ह्यू प्लॅटफॉर्मवर I T C limited या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे. पाच मिनिट टाईम फ्रेम आहे. या चार्टवर तुम्ही बघा की शेअरच्या किमतीची व्हीवॅपशी तुलना करून सांगितले जाते की शेअरची किंमत जास्त आहे की कमी आहे. जरा शेअरची किंमत या व्हीवॅप जी लाईन आहे, या व्हीवॅप लाईनच्या वरती आहे, या ठिकाणी वरती आहे, तर या ठिकाणी मग शेअरची किंमत जास्त असते आणि व्हीवॅपच्या खाली जर असेल शेअर तर शेअरची किंमत ही कमी असते. म्हणजे अशा पद्धतीने शेअरच्या किमतीची व्हीवॅपशी तुलना करून सांगितले जाते की शेअरची किंमत जास्त आहे की कमी आहे. शेअरची किंमत व्हीवॅपच्या वर असेल तर शेअरची किंमत जास्त असते, तिथून तिथून शेअर विकला जाऊ शकतो. अशा पद्धतीने खाली विकला जाऊ शकतो. शेअरची किंमत व्हीवॅपच्या जर खाली असेल, या ठिकाणी खाली असेल तर शेअरची किंमत कमी असते, तिथून शेअर हा बाईंग केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने बाईंग केला जाऊ शकतो. तर हे जे व्हीवॅप आहे, एफ I आणि डी I देखील त्यांच्या स्वतःच्या व्यापाराची परिणामकारकता निर्धारित करण्यासाठी व्हीवॅपचा वापर करतात. शेअरची किंमत व्हीवॅपच्या वर असेल तर शेअर घेत नाही. वरती जर असेल या ठिकाणी शेअर तर F I D I J institutional आहे ते सुद्धा वरती व्हीवॅपच्या वरती शेअर विकत घेत नाही. व्हीवॅपच्या खाली किंवा व्हीवॅपच्या जवळ या ठिकाणी क्रॉस केल्यावरच ते शेअर विकत घेत असतात, कारण त्यांना त्यांचा व्यापार कार्यक्षमतेने पूर्ण करायचा असतो. म्हणून जे इन्स्टिट्यूशनल आहे, एफ I D I आहेत, ते सुद्धा शेअर या व्हीवॅपच्या जवळच विकत घेतात. शेअरची किंमत व्हीवॅपच्या वर असेल तर तेजी मानली जाते. शेअर शेअरची किंमत ह्या व्हीवॅपच्या वर असेल तर तेजी मानली जाते आणि शेअरची किंमत जर व्हीवॅपच्या इथं खाली असेल तर मंदी मानली जाते. व्हीवॅपचा सपोर्ट रेजिस्टन्स म्हणून सुद्धा वापर करू शकतो. काही स्टॉक स्टेबल असतात, एकदम स्थिर असतात, त्यात व्हीवॅप सपोर्ट रेजिस्टन्सचे काम करते. उदाहरणार्थ H B I bank, H D F C bank, Reliance वगैरे काही स्टॉक स्टेबल असतात, त्यामध्ये हा व्हीवॅप सपोर्ट रेजिस्टन्सचे काम करते. पण काही स्टॉकमध्ये व्हॉलॅटिलिटी खूप जास्त असते, म्हणजे त्यांचा बीटा जास्त असतो, अशा स्टॉकमध्ये व्हीवॅप पाहिजे तसं काम करत नाही. उदाहरणार्थ टायटन बघा, आज बावीस तेवीस तारीख आहे, आज बजेट होता ना, आज टायटनच्या तुम्ही जर चार्ट पाहिला तुम्ही तर तुम्हाला त्याच्यात किती व्हॉलॅटिलिटी आहे ते तुम्हाला जाणवेल. म्हणजे टायटनचा बीटा हा जास्त आहे. पण जे स्टॉक स्टेबल आहे अशा स्टॉकमध्ये या व्हीवॅपचा उपयोग होतो. ज्यावेळेस मार्केट साईडवेज असते त्यावेळेससुद्धा या व्हीवॅपचा उपयोग होतो असतो. आणि अशा वेळेस मग हा व्हीवॅप काय कसं काम करतो, तर त्यासाठी आपल्याला हे सपोर्ट जे आहे सपोर्ट आखून घ्यायचे आणि रेजिस्टन्स आखून घ्यायचे. आणि जो व्हीवॅप आहे या व्हीवॅपपासून, हा व्हीवॅप आहे बघा, या या ठिकाणी हा व्हीवॅप आहे, या रजिस्टन्सवरनं खाली आला आणि हा जो व्हीवॅप आहे, व्हीवॅपच्या खाली या ठिकाणी एंट्री घेऊन व्हीवॅपच्या खाली सपोर्टपर्यंत एंट्री घेऊ शकतात. सपोर्टवरनं या व्हीवॅपपर्यंत एंट्री होऊ शकते. पुन्हा हा रजिस्टन्स आहे, या रजिस्टन्सवरनं स्टॉक खाली आला तर व्हीवॅपपर्यंत एंट्री होऊ शकते आणि पुन्हा सपोर्टपासून व्हीवॅपपर्यंत एंट्री होऊ शकते. म्हणजे रजिस्टन्स टू व्हीवॅप आणि सपोर्ट टू व्हीवॅप. तर अशा पद्धतीने साईडवेज मार्केटमध्ये तुम्ही या व्हीवॅपचा या पद्धतीने वापर करू शकता. पण ट्रेंडिंग मार्केटमध्ये बघा, ट्रेंडिंग मार्केटमध्ये ट्रेंडिंग मार्केटमध्ये व्हीवॅपवर सिग्नल मिळाले की आपण बाय करतो किंवा खरेदी करतो. तर किंमत व्हीवॅपच्या वर गेल्यास ते खरेदी सिग्नल म्हणून पाहिले जाते आणि व्हीवॅपच्या खाली ओलांडले तर विक्री सिग्नल म्हणून पाहिले जाते. यामध्ये पण स्टॉपलॉस जास्त प्रमाणात हिट होतो. मग यासाठी ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी वापरणे आवश्यक आहे. ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी मी पुढे घेणार आहे. आता आपण ट्रेंडिंग मार्केटमध्ये व्हीवॅपचा कसा उपयोग करतात ते आपण बघूया. बघा, या ठिकाणी पाच जुलैची गोष्ट आहे. पाच जु जुलैला एक रेड कॅन्डल तयार झाली आहे आणि त्यानंतर रेड कॅन्डलने मार्केट ओपन झाले आणि त्यानंतर बघा दुसरी कॅन्डल एक ग्रीन कॅन्डल मोठी तयार झालेली आहे. व्हीवॅपला क्रॉस केलेला आहे. मग व्हीवॅपला क्रॉस करणारी जी कॅन्डल आहे ती ग्रीन कॅन्डल असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्हॉल्यूम असला पाहिजे. मोठ्या व्हॉल्यूमने जर व्हीवॅप क्रॉस झाला आणि रिटेस्ट करून वर गेला तर अशा ठिकाणी एंट्री होऊ शकते. तर बघा, या ठिकाणी एक मोठी ग्रीन कॅन्डल तयार झाली, त्यानंतर रेड कॅन्डल रिटेस्ट करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी दोन तीन कॅन्डल बघा, या ठिकाणी ग्रीन कॅन्डल नंतर रेड कॅन्डल, म्हणजे या व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी या रेड कॅन्डल आलेलं आहे. त्यानंतर एक मोठी ग्रीन कॅन्डल तयार झाली आणि त्यानंतर रेड कॅन्डल ही रिटेस्ट करण्यासाठी खाली व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी आलेली आहे आणि इथून मग या ठिकाणी तुमची एंट्री होऊ शकते. ही जी ग्रीन कॅन्डल आहे या ग्रीन कॅन्डलजवळ म्हणजे ग्रीन कॅन्डल क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी तुमची एंट्री होऊ शकते. तर अशा पद्धतीने ही ग्रीन कॅन्डल व्हीवॅपच्या वर आलेली आहे. पुन्हा व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी हा स्टॉक खाली आलेला आहे. म्हणजे तुमची एंट्री जी आहे ती एंट्री तुमची या ठिकाणी होऊ शकते किंवा या ठिकाणी पण होऊ शकते. तर अशा पद्धतीने व्हीवॅपला क्रॉस करणारी जी ग्रीन कॅन्डल आहे ती जास्तीत जास्त व्हॉल्यूमची असली पाहिजे, कारण व्हॉल्यूमवर सगळा खेळ आहे. व्हॉल्यूमने जर ती हा व्हीवॅप क्रॉस केला आणि रिटेस्ट करणं आवश्यक आहे. बघा, रिटेस्ट करण्यासाठी बघा या ठिकाणी पण रिटेस्ट करण्यासाठी आले, या ठिकाणी रिटेस्ट, या ठिकाणी रिटेस्ट, या ठिकाणी पण रिटेस्ट करण्यासाठी, म्हणजे व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी तो स्टॉक खाली येतो आणि रिटेस्ट केल्यानंतर त्या ठिकाणी एंट्री होते. तर अशा पद्धतीने बघा ट्रेंडिंग स्टॉकमध्ये या व्हीवॅपच्या वरती ज्यावेळेस रिटेस्ट करतो त्या ठिकाणी एंट्री होते आणि या ठिकाणी एंट्री घेतली असता स्टॉक बघा कुठे गेलेला आहे. स्टॉक बघा या इतक्यावरती गेलेला आहे. पुन्हा तो रिटेस्ट करण्यासाठी आलेला आहे, व्हीवॅपलाच रिटेस्ट करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा पुन्हा व्हीवॅपला रिटेस्ट करून हा स्टॉक वरती गेला. आता पुन्हा अजून एक उदाहरण बघूया. पुढे भरपूर उदाहरणं आहेत. या ठिकाणी पण दिलेलं आहे बघा, या ठिकाणी पण व्हीवॅपला रिटेस्ट करून हा स्टॉक वरती गेलेला आहे. म्हणजे व्हीवॅप खूप महत्त्वाचा आहे. व्हीवॅपवर सगळं तुम्ही सपोर्ट रेजिस्टन्स तुम्हाला माहीत असले किंवा इंडिकेटरही माहीत असले तरी काही त्याचा उपयोग नाही. का आता twenty day moving average cross केल्यानंतर त्याच्यात एंट्री आपण घेतो, पण काही वेळा तर तिथून तो स्टॉक खाली येतो. बॉलिंजर बँडच्या मिडल बँडवरनं आपण एंट्री घेतो. बॉलिंजर बँडच्या मिडल बँडमधून क्रॉस केल्यानंतर आपण त्याच्यात एंट्री घेतो, पण तो क्रॉस केल्यानंतर सुद्धा खाली येतो. मग का खाली येतो? कारण त्याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी असतो. म्हणून व्हॉल्यूमसाठी मग हा व्हीवॅप हे जे इंडिकेटर हेच वापरले पाहिजे. याच्याने आपल्याला कळते की त्या कॅन्डलमध्ये व्हॉल्यूम किती आहे, म्हणजे जास्त आहे का व्हॉल्यूम आणि हा क्रॉस करून वर जाईल का, हे आपल्याला त्यावेळेस कळ कळते. म्हणून अशा पद्धतीने या व्हीवॅपचा उपयोग आपण केला पाहिजे. या ठिकाणी बघा आता या ठिकाणी मार्केट पडलेले आहे, म्हणजे व्हीवॅपच्या खाली या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल तयार झाली, दुसरी ग्रीन कॅन्डल आणि त्यानंतर रेड कॅन्डल तयार झाले आणि मार्केट खाली आले. या ठिकाणी पण साईडवेज मार्केट आहे. या साईडवेज मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही व्हीवॅपचा उपयोग करू शकता. त्यानंतर बघा अजून बघा पंधरा जुलैची गोष्ट बघा, पंधरा जुलैला पण बघा एक रेड कॅन्डल तयार झाली या ठिकाणी पहिली. बघा, या ठिकाणी एक रेड कॅन्डल तयार झाली, परत ग्रीन आणि त्याच्यानंतरची ग्रीन कॅन्डलने हा व्हीवॅप क्रॉस केला, चांगल्या व्हॉल्यूमने क्रॉस केलेला आहे आणि व्हीवॅप क्रॉस केलेला या ठिकाणी ग्रीन कॅन्डलने, नंतर रेड कॅन्डलने या ठिकाणी रिटेस्ट केलेला आहे आणि रिटेस्ट करून हा स्टॉक वरती गेलेला आहे. तर बघा, म्हणजे या ठिकाणी तुमची एंट्री होऊ शकते, या ठिकाणी तुमची एंट्री होऊ शकते. त्यानंतर पुन्हा बघा, आजचं मार्केट बघा ना तुम्ही, आज किती तारीख आहे, आजचं मार्केट बघा, आज तेवीस तारीख आहे, तेवीस जुलैचं बघा मार्केट बघा या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी एक ग्रीन कॅन्डल तयार झाली, ग्रीन कॅन्डल तयार झाली, पुन्हा या ठिकाणी रिटेस्ट करण्यासाठी आली एक रेड कॅन्डल, पुन्हा ग्रीन कॅन्डल तयार झाल्या, पुन्हा या व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी आल्या, पुन्हा इथून मोठी रॅली या ठिकाणी मिळाली, पुन्हा व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी हा स्टॉक खाली आला आणि तुमचा या ठिकाणी सुद्धा एंट्री होऊ शकते, की तुमची एंट्री मग या ठिकाणी होऊ शकते आणि या ठिकाणी पण होऊ शकते. तर अशा पद्धतीने व्हीवॅप इतका छान म्हणजे आपल्याला रिझल्ट देतो, त्याचा उपयोग फारसा होत नाही. म्हणून व्हीवॅपचा उपयोग जर केला तर बघा या ठिकाणी सुद्धा व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी आला, या ठिकाणी सुद्धा व्हीवॅपला रिटेस्ट करण्यासाठी आला आणि एक मोठी या रॅली या ठिकाणाहून मिळालेली आहे. तर अशा पद्धतीने ट्रेंडिंग मार्केटमध्ये व्हीवॅपला एक ग्रीन मोठी कॅन्डल क्रॉस केल्यानंतर पुढची जे कॅन्डल रेड रिटेस्ट करण्यासाठी ते पुढची म्हणजे एक दोन कॅन्डल नंतर पण रिटेस्ट करण्यासाठी जी रेड कॅन्डल येते ती रिटेस्ट करून जर पुढची ग्रीन कॅन्डल तयार झाली तर त्याच्यामध्ये ती क्रॉस केल्यानंतर त्याच्यामध्ये तुमची एंट्री होऊ शकते. तर अशा पद्धतीने व्हीवॅपचा उपयोग तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये होऊ शकतो, स्टॉक ऑप्शनमध्ये होऊ शकतो, निफ्टीमध्ये पण होऊ शकतो आणि तुम्हाला स्टॉक कॅश स्टॉक घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग करायची असेल स्टॉकमध्ये तर त्यासाठी सुद्धा याचा व्हीवॅपचा उपयोग होऊ शकतो. कारण की व्हीवॅप हा एक मिनिट, पाच मिनिट, पंधरा मिनिट आणि तीस मिनिट टाईम फ्रेममध्ये त्याचा उपयोग जास्तीत जास्त केला जातो, पुढे त्याचा एवढा उपयोग नाही. म्हणून तुम्हाला इंट्राडेसाठी या व्हीवॅपचा उपयोग होऊ शकतो.
तर हे आपण पाहिलं साध्या पद्धतीने. याचे ॲडव्हान्स आता आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर समजलं नसेल हा भाग तर पुन्हा तुम्ही विचारू शकता, काही शंका असेल तर विचारू शकता. आणि या व्हीवॅपचं तुम्ही रोज निरीक्षण करा, रोज निरीक्षण करा. काही दिवस ट्रेडिंग न करता महिनाभर एक निरीक्षण करा व्हीवॅपचा. एखादा स्टॉक घ्या, त्या स्टॉकवर त्याच्या मुवमेंट कशी आहे व्हीवॅपची ती बघा, स्टॉक कसा रिटेस्ट करतो आणि तिथून वर जातो, हे सर्व तुम्ही रोज बघा, अनुभव घ्या. रिटे म्हणजे त्याचं तुम्ही अनुभव घेतल्याशिवाय डायरेक्ट जर तुम्ही एंट्री घेणार त्याच्यावर तर त्याने नुकसान होईल, तुमचं लॉस होईल. जोपर्यंत तुम्हाला अनुभव चांगला येत नाही तोपर्यंत त्याचा उपयोग करू नका, फक्त तुम्ही त्याचा निरीक्षण करा. आता आपण पुढची जी स्ट्रॅटेजी आहे ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी ती पाहणार आहोत. आतापर्यंत आपण व्हीवॅपचा रोज नेहमी कसा वापर केला जातो हे पाहिलं, ट्रेडिशनल वापर आपण पाहिला. व्हीवॅपचा ॲडव्हान्ससुद्धा वापर केला जातो. ॲडव्हान्स चार पद्धतीने वापरला जातो. तर ॲडव्हान्स व्हीवॅप कसा वापरला जातो त्याच्यातली पहिली पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतरच्या ज्या तीन पद्धती आहेत त्या तीन पद्धती नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला त्या तीन पद्धती समजून घ्यायच्या आहे, ॲडव्हान्स व्हीवॅपच्या तीन पद्धती समजून घ्यायच्या असेल तर तसं मला सांगा, मी त्याचा व्हिडिओ बनवेल. नाहीतर ही एक पद्धत आहे तुम्हाला सांगितलेली ॲडव्हान्स व्हीवॅप वापरण्याची, ती हिचा वापर पण तुम्ही करू शकता. व्हीवॅपचा एक ॲडव्हान्स वापरसुद्धा आहे. ॲडव्हान्स वापर कसा केला जातो ते आता आपण पाहणार आहोत. ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर I T C limited या कंपनीचा शेअरचा चार्ट लावलेला आहे आणि पाच मिनिट टाईम फ्रेम आहे. तर तुम्हाला हा जो व्हीवॅप आहे व्हीवॅपच्या सेटिंगमध्ये तुम्हाला जावं लागेल. या ठिकाणी व्हीवॅपच्या सेटिंगमध्ये तुम्हाला दिसत असेल की एच एल सी, हा एच एल सी तीन दिलेला आहे, म्हणजे हाय लो क्लोज म्हणतात त्याला. हा एच एल सी तुम्हाला दोन करावं लागेल, एच एल टू असं करावं लागेल. त्यानंतर जसे बॉलिंजर बँडचे दोन बँड आहेत, अप्पर बँड आहे, लोअर बँड आहे, तसे व्हीवॅपचे सुद्धा अप्पर बँड आणि लोअर बँड आहेत. तर या ठिकाणी बँड्स मल्टी प्लेअर टू दिलेला आहे, हॅश टू दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचा आणि क्लिक केल्यानंतर ओके करायचा. तर तुमच्यासमोर बघा हा व्हीवॅपचे दोन बँड, अप्पर बँड आणि लोअर बँड. हा वरचा जो बँड आहे हा अप्पर बँड आहे ना, खालचा जो आहे हा लोअर बँड आहे.
जर तुम्हाला सपोर्टला एंट्री घ्यायची असेल तर बघा या ठिकाणी खाली सपोर्टजवळ बघा या ठिकाणी दहा जुलैची गोष्ट आहे. दहा जुलैला या ठिकाणी सपोर्टला बघा कॅन्डल तयार होतात. त्या कॅन्डलचं निरीक्षण करावं लागेल. चार पाच कॅन्डल तयार होतात, त्या कॅन्डल तुम्हाला बघून बघाव्या लागतील. तर या ठिकाणी बघा या दहा जुलैला एक डोजी कॅन्डल तयार झालेली आहे आणि ही डोजी कॅन्डल तयार झालेली आहे आणि इथून मग हा स्टॉक वरती गेला आणि वरती गेला म्हणजे तो कुठपर्यंत गेला, व्यापपर्यंत गेलेला आहे. याच ठिकाणी व्यापजवळ तो आहे. आता याच्या पुढचं अजून एक उदाहरण आपण पाहूया. बघा या ठिकाणी सुद्धा बघा एक डोजी कॅन्डल तयार झालेली आहे आणि डोजी कॅन्डल तयार झाल्यानंतर हा इथून व्यापासून हा स्टॉक वरती गेलेला आहे. पुन्हा या ठिकाणी पण बघा या ठिकाणी पण एक डोजी कॅन्डल तयार झालेली आहे आणि इथून मार्केट वर गेलेले आहे. या ठिकाणी बघा हॅमर कॅन्डल तयार झाली आहे आणि हॅमर कॅन्डल तयार झाल्यानंतर इथून हा स्टॉक वरती गेला, व्यापपर्यंत गेला, व्यापवरनं पुन्हा खाली आला आणि पुन्हा वरती गेलेला आहे. या ठिकाणी पण बघा डोजी कॅन्डल तयार झालेली आहे आणि इथून हा स्टॉक वरती व्यापपर्यंत गेलेला आहे. तर अशा पद्धतीने सपोर्टला एक हॅमर कॅन्डल तयार होणे किंवा डोजी कॅन्डल तयार होणे किंवा इंगल्फिंग कॅन्डल तयार होणे, म्हणजे सपोर्टला बघा या ठिकाणी एक डोजी कॅन्डल तयार झालेली आहे. तर सपोर्टला या कॅन्डल तयार झाल्या तर तिथून तो स्टॉक आपल्या व्यापपर्यंत जातो. हे बुलिश झालं. त्यानंतर मग बेरिशमध्ये बघा, बेरिशमध्ये बघा या ठिकाणी कोणती कॅन्डल, शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली. ही शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाल्यानंतर हा स्टॉक खाली आलेला आहे. या ठिकाणी पण बघा शूटिंग स्टार कॅन्डल तयार झाली आणि इथून हा स्टॉक खाली आलेला आहे. इथे हॅमर तयार झाली आणि इथून स्टॉक वरती गेलेला आहे. तर अशा पद्धतीने सपोर्टला हॅमर कॅन्डल, डोजी कॅन्डल आणि इंगल्फिंग कॅन्डल तयार झाली तर तो स्टॉक वरती जातो. कुठपर्यंत जातो तो? आपल्या व्यापर्यंत जातो किंवा त्याच्याही वरती जातो, पण आपण सेफ व्यापर्यंत टार्गेट ठ-, ठ-, ठरवू शकतो. त्यानंतर बेरिश वरून जर खाली यायचं असेल तर कुठपर्यंत आपला टार्गेट, वरपर्यंत सुद्धा तुम्ही टार्गेट ठेवू शकता. वरती टार्गेट ठेवल्यानंतर बघा या ठिकाणी एक हॅमर शूटिंग स्टार तयार झालेली आहे आणि ही तयार झाल्यानंतर तिथून तुम्ही खाली एंट्री घेऊ शकता. या ठिकाणी शूटिंग स्टार तयार होऊ शकते. डोजी कॅ या ठिकाणी पण शूटिंग, शूटिंग स्टार कॅन्डल तयार झालेली आहे. वरती डोजी कॅन्डल तयार होऊ शकते आणि डोजी कॅन्डल तयार झाल्यानंतर तिथून मार्केट खाली येऊ शकतो. त्यानंतर बेरिश इंगल्फिंगसुद्धा तयार होऊ शकते. अशा पद्धतीने रेजिस्टन्स जवळ शूटिंग स्टार, डोजी आणि बेरिश इंगल्फिंग तयार होते आणि सपोर्टजवळ हॅमर, डोजी आणि बुलिश इंगल्फिंग तयार होते. तर या कॅन्डल तुम्हाला जर ओळखता आले तर तिथून तुम्हाला एंट्री होऊ शकते आणि एंट्री झाल्यानंतर तुम्हाला तुमचं टार्गेट या व्हीवॅपपर्यंत किंवा व्हीवॅपच्या वर जोपर्यंत दुसरी कॅन्डल वरची जी आहे सेलिंगची कॅन्डल तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला टार्गेट मिळू शकेल. मग तुम्हाला मी एंट्री सांगितली आणि एक्झिट पण सांगितली की ज्यावेळेस वरती या कॅन्डल तयार होतील, शूटिंग स्टार कॅन्डल तयार होतील, डोजी कॅन्डल तयार होईल, इंगल्फिंग कॅन्डल तयार होईल, तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी सेल करू शकता. आणि बाय केव्हा करू शकता? सपोर्टला बाय करू शकता. बा सपोर्टला कोणत्या कॅन्डल पाहिजेत? हॅमर कॅन्डल पाहिजे, डोजी कॅन्डल पाहिजे आणि इंगल्फिंग कॅन्डल पाहिजे, बेरी बुलिश इंगल्फिंग कॅन्डल पाहिजे सपोर्टला आणि रेजिस्टन्सला बेरिश इंगल्फिंग कॅन्डल पाहिजे. तर अशा पद्धतीने या बँडचा उपयोग तुम्हाला एकदम सेफ एंट्री आणि सेफ एक्झिटसाठी या बँडचा उपयोग होऊ शकतो. तर ही एक ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी आहे व्हीवॅपची. अजून तीन ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी आहेत. त्या तीन स्ट्रॅटेजी तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही तसं मला सांगा. पुढच्या वेळेस मग मी त्या तीन स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ बनवेल. आज आपण इथेच थांबूया. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही समजलं नसेल तर विचारा. धन्यवाद.